अब बोलो.
मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. मासिक पाळीची फडकी हा कविता संग्रह आत्ताच माझ्या हातामध्ये पडला आणि या कविता संग्रहाचे संपादक देवाभाऊ उबाडे आहेत, जे कथाकार आहेत आणि कवीसुद्धा आहेत. त्यांनी अथक प्रयत्न करून हा कविता संग्रह प्रकाशित केला. आपुलकी प्रकाशन ने हा कविता संग्रह प्रकाशित केलेला आहे. मुखपृष्ठ सुद्धा छान आहे आणि याला I S B N number सुद्धा आहे. अनेक कवी आणि कवयित्रीचे, विशेष म्हणजे कवयित्रीचे याच्यामध्ये सुंदर अशा कविता आहेत. कविता मी वाचलेल्या आहेत. पान नंबर चौऱ्याहत्तर वर माझी सुद्धा कविता आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन.
दृष्टिकोन.
मासिक पाळी येणं म्हणजे नैसर्गिक प्रक्रिया. मासिक पाळी येणं म्हणजे नैसर्गिक प्रक्रिया, याला वाईट समजत होते याला वाईट समजत होते काही पुरुष आणि स्त्रिया जुन्या काळातल्या. अज्ञानाचा आव आणणाऱ्या मनुवाद्यांनी स्त्रीला केलं कनिष्ठ. अज्ञानाचा आव आणणाऱ्या मनुवाद्यांनी स्त्रीला केलं कनिष्ठ आणि मनुस्मृतीने पुरुषाला ठरवून टाकलं श्रेष्ठ. होती अशांच्या मनात स्त्रीविषयीची भीती, होती अशांच्या मनात स्त्रीविषयीची भीती आणि म्हणूनच त्यांनी रचली स्त्रीच्या विरोधात कूटनीती. आणि म्हणूनच त्यांनी रचली स्त्रीच्या विरोधात कूटनीती. चार दिवसाच्या पाळी स्त्रीला करू देत नव्हते स्वयंपाक. चार दिवसाच्या पाळी स्त्रीला करू देत नव्हते स्वयंपाक. स्त्रियांनाही माणसांचा होता तेव्हा फारच धाक. स्त्रियांनी स्त्रियांनाही माणसाचा तेव्हा होता फारच धाक. मासिक पाळीमुळेच होता सर्व स्त्रियांना मुलं मुली. मासिक पाळीमुळेच होता सर्व स्त्रियांना मुलं मुली. तरी स्त्रीला समजून घेत नव्हती सारी जनता होती खुळी. तर तरी स्त्रीला समजून घेत नव्हते सारी जनता होती खुळी. स्त्री शिक्षणाने मग चढवला ज्ञानाचा कळस. स्त्री शिक्षणाने मग चढवला ज्ञानाचा कळस आणि संविधानाने दिलेल्या समतेच्या हक्काने स्त्री झाली डोळस. हळूहळू मग समाजात पुरुषही बदलला. हळूहळू मग समाजात पुरुषही बदलला. वैज्ञानिक भाषा मग तो बोलायला लागला. वैज्ञानिक भाषा मग तो बोलायला लागला. स्त्रीला येणाऱ्या मासिक पाळीचं कळलं त्याला महत्व. स्त्रीला येणाऱ्या मासिक पाळीचं कळलं त्याला महत्व आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून कळलं सर्वांना समानतेचं तत्व. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून कळलं सर्वांना वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून कळलं सर्वांना समतेचं समानतेचं तत्व, समानतेचं तत्व. ही माझी कविता मासिक पाळीची फडकी या कविता संग्रहामध्ये प्रकाशित झालेली आहे. खूप सुंदर असा हा कविता संग्रह आहे. सर्वांनी विकत घ्यावा, वाचावा. अतिशय सुंदर मुखपृष्ठ आहे आणि याचं मलपृष्ठावर डॉक्टर नंदकुमार राऊत, प्रसिद्ध कादंबरीकार, कवी, लेखक यांनी याला मलपृष्ठाला यांनी आपले या ठिकाणी विचार मांडलेले आहेत. धन्यवाद. संपादक देवाभाऊ उबाडे आणि सर्व कवी आणि कवयित्रींचे मनापासून अभिनंदन. नमस्कार.